तर navratri upwas स्पेशल सिरीज ह्याच्या दुसऱ्या भागामध्ये म्हणजे दुसऱ्या माळेला आपण बघणार आहोत bhendichi bhaji. नवरात्रीच्या उपवासाला जी चालते bhendichi bhaji ती बघणार आहोत आपण, आणि सोबतच राजगिराच्या पिठाची चपाती बनवणार आहोत आपण. चला तर मग साहित्य काय काय घेतले ते तुम्हाला सांगते पटकन. तर पाव किलोपेक्षा थोडी जास्त भेंडी मी इथे चिरून घेतली आहे, थोडी मोठी मोठी चिरून घेतली आहे. तर इथे ओला नारळ होता थोडासा माझ्याकडे फ्रीजमध्ये ठेवलेला, तर तो किसून घेतला आहे. नसेल तर सुका सुकं खोबरं आपलं असतं ते नेहमी वापरतो आपण, ते ते घेतलं किसून तरी पण चालेल. आलं घेतलं अर्धा इंच किसून, दोन मिरची घेतल्यात, तुमच्या आवडीप्रमाणे आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर मग अजून एक्स्ट्रा ॲड करू शकता. आणि अशा उभ्या चिरूनच घेतल्यात आणि राजगिऱ्याचं पीठ घेतलंय केपरचं. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण एक पॅन ठेवणार आहोत, तेल टाकून घेऊया त्यामध्ये. तेल थोडंसं तापलं की यामध्ये आपण घालणार आहोत मिरच्या आणि किसलेलं आलं. तुम्हाला जर उपवासाला तुम्ही जिरं खात असाल तर जिरं देखील टाकू शकता, आणि जर कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर पण वरून टाकू शकता. तर हे आलं आणि मिरची आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी लो केली आहे आणि लागलीच मीठ टाकून घेऊया चवीनुसार. थोडंसं एक ते दोन मिनटं परतल्यावर यामध्ये आपण टाकणार आहोत किसलेलं खोबरं. सुकं किंवा ओलं कोणतंही तुम्ही वापरू शकता. आलं तेलात परतल्याची एकदम मस्त स्मेल येते, एकदम छान वास येतोय, सुवास येतोय. फ्लेम लोच ठेवली आहे मी. थोडंसं एक ते दोन मिनटं खोबरं परतलं की मग ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत भेंडी. एकदम सिंपल रेसिपी आहे पण टेस्टला खरंच खूप छान लागते. भेंडी आपण स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी तेलामध्ये होणारी ही झटपट रेसिपी आहे आणि पोटभरीची सुद्धा आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळं आपण. भेंडी शिजण्यासाठी आपण थोडासा याच्यावरती पाण्याचा असा शिपका मारणार आहोत. पाणी वगैरे घालायचं नाहीये आणि झाकण ठेवून देणार आहोत. मध्ये मध्ये हलवून चेक करणार आहोत. आपण नेहमी जशी भेंडी शिजवतो शिजवून घेतो व्यवस्थित तशी शिजवून घेणार आहोत. भेंडी शिजते तोपर्यंत आपण राजगिऱ्याच्या चपातीसाठी पीठ मळून घेऊया. सेम प्रोसिजर, आपण जसं नॉर्मल कणिक मळतो. मीठ टाकले थोडंसं पाणी टाकलं थोडंसं आणि हाताला चिकटू नये म्हणून तेल टाकते थोडंसं. मिक्स करून घेतलं हे सगळं आणि ह्याच्यामध्ये हे राजगिऱ्याचं पीठ टाकणार आहोत. व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत पीठ आणि मळून घेणार आहोत. चपातीसाठी आपण जसं मळतो तसंच, पण एकदम पातळ पण नाही मळायचं, घट्टसर असंच. तर इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी दोन तीनच चपात्या करून दाखवणार आहे, त्यामुळे मी थोडंसंच पीठ घेतलेलं आहे. एकदम सिंपल आणि पोटभरीची रेसिपी आहे. म्हणजे नवरात्रीचे उपवास बऱ्याच ताईंचे दादांचे जे कामाला जात असतात त्यांचे पण उपवास असतात नऊ नऊ दिवस किंवा बसता उठता असतात, तर त्यांना पूर्ण दिवस ॲक्टिव्ह राहण्यासाठी पोटभरीचं असं काहीतरी लागतंच उपवासाचं. आणि रोज रोज तेच खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे मग हे असं काहीतरी चपाती भाजी खाल्ल्यासारखंच वाटतं आणि पोट पण भरतं, आपण पूर्ण दिवस व्यवस्थित काम करू शकतो. तर अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. एकदम जास्त घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आणि थोडंसं तेल घेऊन परत व्यवस्थित मळून घेणार आहोत आपण आणि पाच ते दहा मिनिटे असं साईडला ठेवून देणार आहोत झाकून. तर असंच साईडला ठेवून देऊया झाकून. ते भेंडी आपली शिजत आहे, मध्ये मध्ये झाकण काढून हलवून घ्यायची व्यवस्थित, नाहीतर खालती लागू शकते. दोन सेकंद परतून अशी परत झाकण ठेवून द्यायचं. भेंडी शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचंच आहे. भाजीचं पॅन मी त्या साईडला शिफ्ट करते आणि इथे चपातीसाठी लोखंडी तवा ठेवूया. काल आपण या नवरात्री स्पेशल उपवासचा सिरीजचा पहिला दिवस होता, तर राजगिराच्या पिठाची पुरी केली होती आणि बटाट्याची पातळ भाजी केली होती. तर ते तुम्ही बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. पीठ थोडंसं आता मळून घेणार आहोत व्यवस्थित. पुऱ्यांना जसं घट्ट पीठ मळलं होतं त्याच्यापेक्षा थोडंसं सॉफ्ट पीठ मळलं आहे आज मी. एकदम मोठ्या चपात्या नाही, अशा नॉर्मल साईजच्या मीडियम साईजच्या चपाती लाटणार आहोत. तर असे दोन गोळे करून घेते मी. तर आता आपण चपाती लाटायला घेऊया. पिठात बुडवते जरा थोडंसं, लाटून घेऊया आपण चपाती. आपण नश-, जशी नेहमी आपली नॉर्मल चपाती लाटतो गव्हाच्या पिठाची, तशी एकदम पातळ नसते ही चपाती, थोडीशी जाड असते. कारण की कालच मी सांगितलं हे पीठ चिकट असतं एकदम आणि लाटायला इझी नसतं. तर जेवढं लाटता येईल तेवढं आपण लाटायचं, सारखं उलटत उलटत व्यवस्थित अशी चपाती लाटून घ्यायची. तर ही एवढीच साईज मी ठेवणार आहे, ह्याच्यापेक्षा जास्त लाटायला गेलं की मग चपाती फाटू शकते, चिटकू शकते खालती. तर आपला तवा पण बऱ्यापैकी तापलेला आहे. तर आता आपण तव्यावरती चपाती टाकून घेऊया.
टाकल्यानंतर लगेच उलटायची नाहीये. थोडीशी गॅसची फ्लेम मी फास्ट केली आहे. थोडंसं बाजूने तेल असं सोडते. तर आपण अलगद सगळ्या कडा मोकळ्या करून चपाती उलटून घेऊया. मस्तपैकी चारी बाजूने बघा थोडंसं गोल्डन गोल्डन झालेलं आहे. तर असं एकदम आपल्याला पूर्ण गोल्डन नाही करायचं आहे, चारी बाजूने फक्त व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. असा कलत्याच्या साहाय्याने आपण सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. आणि लोखंडी तवा कसा मध्ये जास्त तापतो, त्यामुळे असं मध्ये मध्ये घेऊन आपण व्यवस्थित कडा अशा भाजून घेणार आहोत. थोडंसं साधारण तेल लावते मी, तेल नाही लावलं तरी पण चालेल. तुम्हाला जास्त तेल हवं लागत असेल चपात्यांना तर तुम्ही जास्त लावू शकता, मी जास्त तेल नाही लावत, त्यामुळे ही अशीच बरोबर आहे. तर आता काढून घेऊया चपाती आणि दुसरी चपाती करूया. ही एवढी अशी चपाती मस्त लाटून झालेली आहे. आता ही सुद्धा भाजून घेते. तव्यावरती चपाती टाकलेली आहे. तर भेंडीची भाजी सुद्धा झालेली आहे, शिजलेली आहे भेंडी छानपैकी, अजिबात चिकट वगैरे काही होत नाही, अशी सुटसुटीत भेंडीची भाजी मोकळी अशी होते आणि टेस्टला पण खूप छान लागते. एकदम सिंपल रेसिपी आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत. झाली आपली भेंडीची भाजी, नवरात्रीच्या उपवासासाठी भेंडीची भाजी तयार. तर इथे आहे आपल्या नवरात्री स्पेशल उपवासासाठीची दुसऱ्या दिवशीची उपवासाला चालणारी भेंडीची भाजीची रेसिपी. भेंडीची भाजी मस्तपैकी सुटसुटीत अशी, अजिबात चिकट नाही काही नाही, मस्त शिजली आहे छानपैकी. आणि त्यासोबत खायला मस्तपैकी राजगिऱ्याच्या चपात्या, अजिबात कडक नाही आहेत, एकदम सॉफ्ट आहेत, बघू शकता तुम्ही. तर तयार आहे आपली रेसिपी मस्तपैकी राजगिऱ्याच्या पिठाच्या चपात्या आणि नवरात्रीच्या उपवासाला चालणारी भेंडीची भाजी. भेंडीच्या भाजीवरती वरून थोडंसं खोबरं आपण भुरभुरवूया, दिसायला पण खूप सुंदर दिसतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्या सिरीजचा तुम्ही पहिला भाग मिस केला असेल तर तो पण जाऊन चॅनलवरती नक्की बघा. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, म्हणजेच नवरात्री उपवास स्पेशल सिरीजच्या तिसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.